कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जेवाय बोलवलं या भूमिपुत्र हॉटेलला. तर माहिती का म्हणलं व्हिडिओ काढावा तर ते सर माहिती का इतकं खुश झाले. तुम्ही ह्यांच्या व्हिडिओमधले असला तर तुम्ही त्यांना ओळखीत असताना माहिती का शंभर टक्के. मला वाटत नव्हतं की मला येणं होईन म्हणून त्यांच्या हॉटेलला भेट द्यायला, पण माहिती का आले बरं का. चला या त्यांची गार्डन बघू आपण.
करायला हा त्या दृष्टीने आहे.
मग काय हेच होते. आपल्या या भागात नाहीये.
हा नाही, आणि हा पूर्ण एरिया जवळजवळ आता ते नांगरलेला वगैरे सगळा क्षेत्र आहे ना, सगळं क्षेत्र
कोल्हापूर. हा
आपण जेवाय मागू नाही तर नाही मागू, फणस घेऊन जाऊ त्यांचे.
वगैरे सगळं शेतीची पण प्रचंड आवड आहे.
हा. मग काय काय करतं ठेवणं मत मर्यादित नाही.
असं नाही केलं
हा मग ते तुम्ही आ, चार घरापर्यंत.
अनुभव खऱ्या अर्थानं जग खूप शिकवतंय आपल्याला, येणार पाहिजे बघा.
होय. काय घ्यायचं आणि काय
हा
सत्यात सत्यात तुम्ही शाळा आता शिकवा लागलायसा.
नको. बरोबर की.
लोक जी शिकवतात का नाही ती प्रॅक्टिकल म्हणजे बाबा
म्हणजे प्रॅक्टिकली पण.
पुस्तक नाही, पुस्तकी ज्ञान आहे.
आमच्या इथं
हा पुस्तकी ज्ञान.
हा बरोबर, पुस्तकी ज्ञान आहे.
शिका आणि जावा, तुम्ही काय कराय तुमचं तुम्ही ठरवा. तसं नाही आहे, आता इथं सगळं शिकायचं आपल्याला की बाबा तुमचा पायाच भक्कम होणार आहे.
हा. शिक्षक काय शिकवतोय?
तुम्ही कुठं जरी सोडला विद्यार्थ्यांना तर तो स्पीडमध्येच जाणार.
महत्वाचं. आज गरज कशी आहे आणि त्या भूमिकेत गेलो ना, म्हणजे म्हणजे असली असल्यामुळे भूमिकेत गेली की असे डायलॉग बिलॉग पाठांतर असं काही लिहून ठेवलेलं असं नाही,
फिटनेस आणि बॉडी लँग्वेज ते.
तिथनं तिथनं चालवता येते.
डायरेक्ट तुम्ही ते हे केलेत, डायरेक्ट डायलॉग सांगितलेले आहेत, बोललेले आहेत.
हा
आणि ऐका की सर, तुम्ही म्हणला तुम्हाला मालिकात सहभाग घ्यायचा असलं तर वा
ते महत्वाचं आहे.
शंभर टक्के येणाऱ्या त्या एपिसोडला ना मी तुम्हाला आमंत्रित करणार आहे. त्यावेळी एक दोन दिवस आमच्यासाठी वेळ काढा.
करणार आहेत, पण आम्हाला <laughs>
त्या दिवशी तुम्ही दोघंही,
<laughs> बरोबर की.
नाही नाही मला वाटतच नाही येणं होईल म्हणून, का म्हणून की बीड जिल्ह्याला जायचं इकडून, तिथून इकडे येणं.
दोघांची भूमिका आहे त्यात, मी ते बीड जिल्ह्यात मी येतो शूटिंगसाठी,
आणि आणि हा
हा मग तसं म्हणल्यावर मग येईन.
तुमच्या गावाकडे शूटिंग घेऊया, काळजी करू नका.
बरं बरं बरं
अशा वेब सिरीज मध्ये घ्यायचं
बघा हाय काय,
हा ना, हाय
पार्टिसिपेट.
अहो तुम्ही नुसतं मनात इच्छा तयार करा हो.
हाय मग शंभर टक्के आहे. नाही नाही हाय हाय कसं आहे माहिती का, गाव सोडून जाऊन
हा.
नाही, तुमचं शूटिंग घ्यायला
हा
जायची इच्छा नाही.
मी तिथे येतो, काळजी करू नका.
या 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 मग तिकडं मग
तुमच्या भागात शूटिंग घेऊया.
बस की, आणि काय पाहिजे?
बरं बरं मग काय नाही, मग काय नाही. आणि तुमची सगळी सोय मी करते,
अहो आमचा कोल्हापूर जिल्हा तसा आहेच
नाही नाही, काय
काहीच अडचण
हो,
अडचण नाही.
नाही.
तेवढा प्रेमळ आहे.
बरं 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 काय नाही, पण ताईला ह्यांना घेऊन या आले तर नका.
<laughs> येतो येतो, नक्की नक्की जाऊया आपण त्या दिवशी.
हा.
एक, एक दिवस काढा जरा वेळ त्यासाठी, जाऊया त्यांच्याकडे आपण.
ठीक आहे ठीक.
वाटलंच तर
हा हा
जाऊया जाऊया.
सरची जोडी तयार झाली तरी बी घेऊन या.
<laughs> दादांची.
ते आपलं कुठे बी गेलं की गप्प असते, त्यांचंच ऐकून घेतात, स्वतःच काय सांगत नाहीत ते.
आशीर्वाद. हा ते स्टार फ्रुट्स, त्याला मराठीमध्ये अमृतफळ म्हणतात.
हा हा आपल्या इथे कमी असते बघायला.
नाही, एकूण कोल्हापूर जिल्ह्यात दीडशे झाड आहेत, त्यातली
दीडशे
फिरते एका फेकलं नव्हतं का ते?
पाच माझ्याकडे आहेत.
हा कारण मी बेळगाव मध्ये जाताना
ते लागू होत नाही कुठं सहसा,
ते काय ते आण बरं.
मी येताना.
लागू होत कुठं. मला योगायोगानं कसं त्याला जमीन मॅच झाल्या का काय मला माहित नाही.
हो
खात खात जमते.
मला सांगताना त्यांनी सांगितले ते पाच झाडं घेऊन जाऊ, पाचीच्या पाची लागू झाली.
खरंच ह्याला मी ह्याच्यामध्ये बघत होते बरं का,
व्हिडिओ मध्ये
आणि ते तर म्हणजे
व्हिडिओ मध्ये बघत होते ह्याला.
काय ते?
त्याला एवढंच नाही, खूप त्याचे फायदे,
अहो व्हिडिओ मध्ये अमृत आहे म्हणून काय जरा अमृत झाड
चायनी मध्ये आहे बघ ते.
खूप म्हणजे
ह्याची भाजी होते ना सर ह्याची?
नाही, भाजी नाही होत, पण ते डायरेक्ट खायचं आहे त्याला.
भाजी नाही, तसंच खायचं नुसतं.
आता ते वर पिकलेलं आहे, ते पिकलेलेच तुम्हाला ते मी काढायला लावतो घ्या नंतर काढून तुम्हाला द्यायची व्यवस्था करू.
लाल लाल आहे वरी लाल पिकले.
हो ते लाल आहे तिकडे वरच्या कडीला,
हा ते तसे तसे व्हायला पाहिजे.
बघू दे.
ते
हा हा.
द्या बरं टेस्ट तर करायला काय होतंय काय?
ते शुगर शुगर बीपी जे आहे किंवा इतर बरेचसे आजार, म्हणजे त्याला मराठीत अमृतफळच नाव आहे.
हा
हा, अमृत फळ असं नावातच आहे.
काय बी असू द्या, आता द्या आलो तर खायला आमच्या नशिबातच होतं ते खायचं.
खूप लोक येऊन ते
आम्हाला काय बीपी शुगर असे जाईल निघून, काय आमच्या नशिबात म्हणायचं. त्याला तर मोबाईलवरच बघत होते मी. त्याची भाजी पण बनवली होती, भाजी लई मस्त बनवून दाखवली त्याच्यामध्ये.
चला चला चला. बघितले की तुम्ही?
भाजी बनवली
कुठून काढले?
बघा.
नंतर नाही काढून दे.
एकच.
हा, एक दोन एक म्हणजे एक पिशवी हो.
एक पिशवी.
दोन पिशवी का?
अरे.
काय बी नवं नवं खायला तुम्हाला पण देते बरं का. मी खाल्लं का नाही की तुम्ही बघितलं, तुम्ही हुडकून खायचं ते. तिथून लांबून देणं तर लय मुश्किल आहे ना. मलाच भेटायला लागलं, मग आधी मला खाऊ द्या, मी तुम्हाला टेस्ट सांग.
आले की गरम होऊन जाताना जेवून आणि गरम होऊन गाडीत बसले की जाते.
हो, माहिती का, आणि लय सगळं भारी लावलं नाही का, त्याच्यात सगळं भारी लावलं.
अं, वर
मला पण पुढे जाऊन बोलता येत नाही, त्याच्यामुळे मागं मागच राहते. म्हणजे मला काय बघू
तरी वरच कसं ना
या की वर बसा की या जेवायला.
हा तिथं जेवायला बसायचं काय
होय,
तिथं भारी
करायचं या.
फॅमिली आहे, लय छान आहे.
दादा एक ह्याच्यात त्याचा पण काढा चढून गायले.
फॅमिली सेशनच आहे.
अरे ताई, तिकडं बसायला भारी वाटेल का इथं?
कुठे आहे? तुम्हाला कुठे पाहिजे?
नाही,
वर बसा.
नाही नाही, या
वर बसू
वर बसूया चला हवेशीर.
इकडे या.
माहिती का, लय नवं नवं सगळं बघाय भेटायला. मी तर नाही गेले, जाय जायची इच्छा आहे, पण तुम्हालाही बघाय भेटन म्हणून तुम्ही बी असं वाटावं तुम्हाला की आम्ही बी एन्जॉय करावा काहीतरी म्हणते
ट्री हाऊस.
एन्जॉय.
तसं. तर तुम्ही बी या. चला, पहिलं तर मीच चालले.
ते
ए आदर्श, वरती जा.
ऐसा बाबा फेमस व्हा तुम्ही बी, करा माही ना.
इथं दोन दोन
इकडे का तिकडे?
इकडे बी बसा. आपण इकडे बसू रे.
हो ताई, पाहायला मग यायला का?
कस काय?
गेले वरती चढल्यामुळे
होय.
असं वरती बघून पाण्यात.
बसा
दादा
हाय हाय, बसा तरी इकडून तुम्ही बसा.
बसा बसा. प्रीतमला व्हिडिओज काढायला आणलं, तुला
कुठे बसणार आहे दादा?
बरं, बसा बसा.
दिसायला म्हणजे त्याला दिसत जाय, थोडंच काढत जाय, ते बी धरीतच जाय.
ए बरं, बघू खाऊ.
दोघांच्या मध्ये तो दादा.
आणि आणि राहिले का दोघी?
होय, आहेत, येतात घ्या तिने.
ठीक आहे ठीक आहे. काय काय हे करायचं सांगा, काय काय म्हणजे शाकाहारी मांसाहारी कोण आहे?
मी तर ते मटणाचं खायचं सोमवार
आज सोमवार असल्यामुळे
शाकाहारी आहे मी.
आहे आज, मला ते
हं?
गोळ झाला तुमचं?
काय नाही, पनीर मी पण
काय नाही, गुळ एकदम भारी आहे.
शाकाहारी तुम्ही पण? बर,
बाकीच्याला लावा.
तुम्ही खाऊ शकता की दादा.
आजच्या दिवस फक्त.
मगाशी काय म्हणलाय?
तुम्ही मग म्हणला की खातो म्हणजे खातो
नाही नाही हो एवढा.
आहे ना
कोणतीच करायला लागतं. माझं आहे,
हा,
तुमचं तेवढं
माझ्यावरच आहे माझं.
एकच वेळा आणि ते दादा
झालं ना? हा, ते तेवढं शाकाहारी लावूया की तुम्ही खावा की.
हो,
बरं, काय अडचण नाही.
आपण खाऊया नाही.
हां
माझी देवावर जास्त भक्ती आहे. तुम्ही नका ठेवू, मी धरली म्हणजे तुम्ही धरला असं समजून जायचं. ह्यालाच म्हणजे नवरा गेला का नाही पंढरपूरला, माघार आला की पंढरपूर मला पण धरते, पण बायको गेल्यावर नाही धरत.
हां, नाही पण तुम्हाला शाक शाकाहारी पण असं आहे की आपल्याकडं मांसाहारीच्या लेवलचं आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही म्हणाल की बाबा
बरं बरं. मग दोन जर बनवलं तर मग क्वालिटी क्वांटिटी सांगाय तर पाहिजे का नाही आपल्याला?
हं.
होय
होय, दोन नॉनव्हेज आणि व्हेज.
दोन्हीच.
हा, <laughs> त्यामुळे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही येते
दोन्ही बी सांगाय. हो.
बरं बरं बरं, चालते, काय अडचण नाही.
तुमच्यात, काय अडचण नाही.
दोन ताट व्हेजची पाहिजे.
हां, आणि बाकीची मग एक दोन तीन चार पाच आणि आणि कोणतं राहिलं
हं. ती एक बिर्याणी.
सहा,
हे सहा
हं.
सात.
आणि सात आणि दोघे आहेत ना? हां,
मी खातोय, तो दादा नाही खात, दादा जैनांचा आहे.
नाही तेच की दोन शाकाहारी लावतो आणि आठ मांसाहारी.
हा, दोन शाकाहारी. हा.
चालतं.
चालतंय. काय करायचं?
नाही नाही, आठ, एकूण दहा जण आहे.
सात होतात ना?
एकूण दहा जण आहे ना? होय.
दहा जण आहे काय?
हम्म.
नऊ जण आहे.
नऊ जण.
नऊ जण आहे. हां, मग दोन शाकाहारी आणि सात मांसाहारी आहेत.
हा.
काय करायचं, यांना भूमिपुत्र मटण आहे ना, त्या मटणामध्ये फ्राय मटण लावायला लावायचं. हां, आणि चिकन फ्राय.
ग्लास ग्लास.
ओके. हां.
ड्रॉप आता त्यांना.
याला मट्टा म्हणतात का? मट्टा.
नाही नाही, शाकाहारी
नाही, पांढरा रस्सा.
पांढरा रस्सा आहे काय?
तांबडा पांढरा आहे तो.
त्यो
बघा त्या.
संगीत
हा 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 हा.
बायडी भरून आलाय.
लय सांगत होते की आमच्या इकडं तुम्ही एक वेळेस जेवाय या, तर माहिती का इथं खास कारण जेवण करा येण्याचं माहिती का, हे भांडे
मातीची.
मातीचे भांडे, आणि खरंच मातीच्या भांड्यामध्ये का नाही चव वेगळीच असते या. नाही आता तर चार वेळा झाले तुम्हाला म्हणायचं की भेट द्या भेट द्या, खरं नाही द्यावं लागते बरं का भेट. हे काय
शाकाहारी तांबडे पांढरे.
शाकाहारी.
म्हणजे साधं ना.
हा, व्हेज.
हा.
हा, आणि माहिती का तुम्हाला कोणतं जेवण जेवायचं असू द्या, इथं काय म्हणते तर शाकाहारी नॉनव्हेज मला म्हणता येत नाही काय आहे तर इथं मटणाचं बी बिगर मटणाचं बी आपल्या भाषेमध्ये मटणाचं बी जेवण भेटतं आणि बिगर मटणाचं भेटते, कसं कसं भेटतंय बघा ते.
हे शाकाहारी आहे आता. शाकाहारी नॉनव्हेज.
तरी तरी तर बघताय काय तोंडाला पाणीच असत ते. बघा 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 बघून घ्या.
तुम्ही पण नॉनव्हेज आहे ना?
बोलायचं पुढे
होय होय.
शाकाहारी पांढरा रस्सा मिळणं कठीण आहे.
ऐका ना, बोलायचं पुढं आपल्याला हा आधी तू एक हे केलं
हा.
आर्त बोल.
आणि एक तांबडा पांढरा
काय होत आता, आता ताट आलेलं वाडीत वाडीत घ्यायचं जेवायचं जेवाय बसायचं आता
आता जेवायचं बघ.
तांबडा पांढरा आणि एक
काय
आता जेवण करायचं फक्त.
भाजी आणि
माहिती का हे काय माहिती का हे काय आहे पांढरा रसा.
पांढरा रस्सा.
नाही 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 हे शाकाहारी
शाकाहारी, शाकाहारी पांढरा रस्सा.
हे पांढरं रस्सा.
शाकाहारी आणि हे पांढरा रसा माहिती का?
हे हे शाकाहारी. हा.
मांसाहारी.
मांसाहारी नाही तर शाकाहारी.
मांसाहारी नाही शाकाहारी, शाकाहारीच दोन्ही
इकडं शाकाहारी आहे रे, हे इकडं आहे.
शाकाहारी खाणार नाही.
पण
हा.
नॉनव्हेज.
माहिती का. आज मी खात नाही म्हणायचं.
आणि बायडी भरून.
कसं सगळं वेगळं वेगळं वाटायला लागलं का नाही सगळं बघावं का भाजी बकेटमध्ये
सिस्टम अलग आहे. पुन्हा दोन मजली, आपलं दोन मजली.
हा, आणि कुठं बसते ट्री हाऊस.
दोन म दोन मळले
हा.
दोन मजले, टेन्शनच नाही, टेन्शनच नाही.
त्याला बी बोलायला येईना गेलं माहिती का. नाही पूर्ण पूर्ण ब्लॉग बघत राहा, खरंच तुम्हाला का नाही इतकं भारी वाटणार आहे बघायला. जेवायला यायला बी माहिती का कुंडू नाही कसं हवामध्ये.
बरोबर.
आणि इथून पुढं तर जेवायला यायला तर लयच भारी. कसं कशामुळे माहिती का, उन्हाळा चालू आहे उन्हाळा, घरात जर कटाळा आला जेवण बनवायचा उठणे की होई जेवायला हॉटेलला, गरमत नाही काय नाही, तिकडं बी आहे ज्यांना थंडी थंडीच्या दिवसामध्ये तिकडं, आणि उन्हाळ्याच्या टायमाला इकडं जेवाय.
हवेशीर.
आणि ती बी काय म्हणते तर फॅमिली आपल्या कुटुंबासकट यायचं. पण आमची दिदी आणि सुनबाई राहिल्या घरी,
त्यांना पण आणूया.
मालकाला घेऊन आल्या मालक पोरग.
तुम्ही नॉनव्हेजच आहे का? नॉनव्हेज इथं ठेवलाय की. हा, त्याला पण.
हा.
काय म्हणलं?
अजून काय काय हे नाही शेम दिसायला लागले ना,
नाही नाही,
नाही बाबा, कालवण एकच दिसणार नाही.
पण शेम दिसायला लागले ना.
टेस्ट वेगळी टेस्ट.
जरा टेस्ट करून सांगा की.
ते
नाही नाही, टेस्टला सेम असतो.
मग दोन्ही टेस्ट करायच्या माझ्या नाही, मग एकच
आचारी आचारी एकच आहे ना.
सेमच आहे ना?
टेस्ट करावं लागेल.
मसाला सेम असतो, फक्त कसं असते माहिती आहे काय,
नाही, एकच तुमचं टेस्ट करा. हे करतात
हा.
ह्यात चरबी असते, त्यात खोबरं ते नसते आणि ते जर मसाला दोन्हीचा एक असते आणि तो
की दादा.
होय.
जो मसाला असतो तो प्रॉपर इथं तयार केला जातो, तो कुठं बाहेरून आणला जात नाही.
ते नाही, वाटी जर इकडे तिकडे झाली शाकाहारीवर बसले तर ते काय टेस्ट सेमच.
नाही नाही, टेस्ट नाही, ह्यात चरबी असते नाही मटणाची.
हा हा.
या मटणाचा रस्सा असतोय तांबडा आणि हा चिकनचा रस्सा असतोय.
नाही, चेष्टा करायला. होय.
ती दोन्ही वे प्युअर शाकाहारी असतात. आमची पातळी मिक्स होऊन येऊन मांसाहारी बाहेर असते आणि शाकाहारी आत असते दोन्ही पण.
हा, म्हणजे व्हेजवाल्यांची पुरेपूर काळजी घेतलेली आहे.
हो.
जुनं ते सोनं मातीत.
होय, जुनं ते सोनं माहिती आहे का?
पहिले हेच होतं मटकं.
होय, आणि ह्याच्यातच बा भांडी स्वयंपाक केली जाते.
ते नपर का तसं बघायला काय नाही आहे.
स्वयंपाक पण ह्याच्यातच होतोय ना तुमचा?
पिलडे पण असेच आहेत माहिती आहे का?
रस्सा चांगला झाला
होय, ताटात
एक नंबर.
मी त्यांच्या त्या दिवशी ॲड्रेस जाऊन बघितलं, पिलडे पण असेच आहेत.
हे
हा.
थांबायच नाही.
आणि ऐका की ताई,
सुट्टी द्यायची नाही, डायरेक्ट सुरू.
म्हणजे तिथे गेले की जोडून तुम्हाला पुन्हा असं बघताय तुम्हाला नाही तसं.
चालते का?
का? एक नंबर आहे, एक नंबर.
हां, काय एक नंबर ठसका लागून काय?
कसं लागत जास्त लय आणलं बाबा इकडे.
जर ती वाटी इकडे सारखा.
सारखं सारखं हे बी बाबा ह्याच आहे रे म्हणे.
दमाने दमाने ठेवा, दमाने. माहिती का, जेवायला भांडी फोडून जाताना
हा हा हा.
अरे लय जड आहे बा.
लय जड आहे.
जड म्हणजे आता माती जायते आती तिकडे हे मामा ये बाबा.
हम्म.
अहो मी घ्यायला नाही वा, भेटतच मला तर कवा बी जेवायला की जड आहे का बघायला लागले.
होय,
मी खात असते तर तुम्हाला विचारलं नसतं.
अरे हलकं करून टाकतील म्हणून जड आहे. होय बाबा, आधी भूक लागली नसलं तुझं तुला दुसरं दे. भे वाटतंय.
एवढं ते
वाटते खायच्या पहिलाच आणि परत यायला टाइम होणार.
चपाती भाकरी काय पाहिजे
हम्म
शी भारी हा, एकूण असा उजेड पडतोय, मस्त व्हिडिओ येतोय काढता,
एकतर भूक लागला.
भाकरी पाहिजे का चपाती पाहिजे म्हणते तुम्हाला?
काय बी
क्लिअर दिसते.
दिसाले.
हा, उजेड पडला.
हा, तुम्हाला एकच बघ.
दादा?
ए जास्त खाऊ नका ताई, माझी लेवल काढतात.
हा,
बघा बघा, टेस्ट करून बघा बरं आता.
येऊन दे की शाकाहारीवाल्यांचं.
हो का?
त्यांना ध्यानातच नाही राहिलं तुमच्या.
आ, शाकाहारीवाल्यांचं पाव.
नाही नाही, आता आता गप बसतो आता.
आता गपची बसणार नाही तुमचं, पुन्हा त्याला दुसऱ्या वेळेस आता घेऊन येणार तुम्हाला इथं,
आज सकाळपासून उपाशी, खाऊ दे बाबा.
नाही भेट नाही,
रविवार गाठून येणार तुम्हाला घेऊन. पुन्हा म्हणता कुठे ताट माझं?
नाही आता नाही घेत मी,
आता नाही पेत? बरं बरं.
आता अजिबात घेत नाही.
चिकनचा वाटतं आणि बकराचा.
मस्त ताट.
कसं वाटलं जेवण?
क्वालिटी.
क्वालिटी नाही बघायलाच असं डोळ्याचं पान पेटल्यानं वाटायला का नाही?
हा.
डोळ्याचं पान फेडून घेऊ नका, येऊन जेवून बी जा.
हॉटेल भूमी.
बघा नुसतं टेस्ट
काय बघा, त्यांच्या डोळ्याची खुशी झाली, पोट उपाशी.
डोळ्याची खुशी नाही, पोटाची बी खुशी करा. डोळ्याची खुशी तर कुणी बी करीन, पण पोटाची बी खुशी करा पाहिजे.
बघा हे शाकाहारी बाबा बाबा बाबा
करा काय
ए
शाकाहारी
शाकाहारी
हे जत्रा
जत्रा थाई, जत्रा थाई काय?
जत्रा थाळी.
हां
पण शाकाहारी जास्त दिसायला लागले आयटम दादा आमच्यापेक्षा कमी.
जत्रा पित्रा समजा.
भारी दिसायला नाही, हाईच भारी.
मला पण शाकाहारीच आणायचं ना मग.
त्याच्यामुळेच माहिती का तुम्ही मटणाला बघून खाल्लं, पण त्याच्यामुळेच मी हे खाल्लं या, त्याच्यापेक्षा भारी लागणार आहे माहिती का?
हा बघा हे कांदा आहे.
हा, एक नंबर.
हा बघा हे कांदा लिंबू घ्या.
इकडं पण दे कांदा पण दे.
हे फोटो काढ रे, फोटो काढ संगीत तसाच असंच राहू दे खाली याला काय.
कांदा लिंबू घ्या. आली का थाळी तुझी?
आले आले
देखो इधर.
करू का चालू?
हे बायडे आलेत ते काढू?
वरी बघा वरी तिकडे.
नाही, तुम्ही आहे ना.
मी राहून दे, ह्यांच्या एकटीच काढू.
असं घे असं घे.
बरं हां,
हा नाही, बायडे आलेत काय मध्ये काढू काय म्हणून.
बायडा खायची.
मग तुम्ही तुम्ही तुमची टेस्ट सांगा, मी माझी टेस्ट सांगते.
खाऊन बघा ना त्यापेक्षा.
खाऊनच की मग खाऊनच बघायला लागते.
तसं नाही रे, तो त्यांचं खा, ते त्याचं खा.
नंबर एक.
नादच करायचा नाही फक्त माहिती का, ह्याच्यात सोयाबीन आहे नाही तर
नाद
ते पण समजा खरं झालं, पण पार्टनर आपले दोन तिकडे बसले.
मटणाची टेस्ट आहे सगळी ह्याच्यामध्ये.
नाही ते जागा जाग्या अभावी ते गोंधळात येत नाही ती.
ती रिलॅक्स बसले.
गोंधळात येत नाही.
हे काजू पनीर मिक्स प्लेट.
हे कायच आहे
पनीर
काजू पनीर मिक्स.
म्हणजे
पनीर पनीर काजू पनीर.
काजू पनीर व्हेज.
एवढं मोठं खाल्ल्यावर तर माहिती आहे का,
व्हेजमध्ये तुम्हाला तुम्हाला ते म्हणजे हे
हम्म.
मी एवढं मोठं खाल्लं ना ताई,
आवडलं नाही आवडलं म्हणून आणि ते काजू बनायला दिले त्यांना.
हा.
हा काजू पनीर.
तुम्हाला चपाती भाकरी अजून काय आणू?
मी एवढं खाल्लं की मी काय नाही तिथं घरी जाऊ तर उठत नाही, झोपले की अशी तिथं जाते तिथं.
हम्म. खायचं, झोपायचं, संध्याकाळी जेवायचं आणि मग जायचं.
पहिला भाकरी खा की.
जेवायचंच नाही आता, हेच संपत नाही. काय थोडं झालं बाई.
भाकरी पाहिजे ना तुला? भाकरी आणतो.
भाकरी.
एक दोन तीन चार भाकऱ्या.
राईस खा ना.
चार भाकरी.
तर भाकर पाहिजे बाबा. बस की तू कवर बघतोस.
काय ठरायला लावेल तुम्हाला व्हिडिओ.
हा बस बस जेव.
मेन व्हिडिओग्राफर आमचा.
हम्म.
आणि सांग टेस्ट कशी झाली तर.
खाऊ दे आता.
कांद्याची प्लेट तू एकट्यानेच घेतली, दुसऱ्याला कांदे देणार नाही काय?
हम्म.
इकडं सारली होती कोणी घ्यावा म्हणून.
असं काय प्लेट कसली आता?
निळच लागला नाही काय याच्यात.
तू बघता हात लावून उचल की त्याला वरी, हळूच उचल, नाही तर ताटातलं पुन्हा गोळा करावा लागेल.
हम्म.
लय जड आहे.
लय जड आहे.
त्यांनी काय पाच आणले.
कसं प्रीतम
त्यांनी कसे आणले होते एकदाच?
होय, सगळ्या एकदम आणल्या.
सगळं एकदम आणल्या.
हम्म.
होय.
काही बी एकदम आणले होते हातावर धरून.
हां
एक नंबर जेवण.
हम्म.
धर आता थोडंसं संगीत.
फिरवा. तर माहिती का, ह्याच त्या ताई जेवण घेऊन तिकडं आलत्या. तर माहिती का कुठे गेले ते सर? ते आता आलते, तुम्ही बघितले, ते खाली गेले सर.
खाली गेले.
तर ह्या ताईनं तिथं जेवायला आणलं होतं म्हणून हे सर म्हणले की तुम्हाला हॉटेलवर आमच्या जेवायला यावं लागतं, म्हणून हितवर यावं लागलं.
<laughs>
नाही तर म्हणता परमिशन परमिशन करायला या, तसलं काय नाही, नुसतं जेवायला आले या.
हा, प्रमोशन नाही.
पण तुम्ही मला का नाही फुकटच खायली, फुकटच खायले, पण यावा बी लागत आहे फुकट का होईना पण खायला.
इथवर पाय थोडी द्यावं लागतं.
हितवर पाय उडत यावं लागतंय माहिती का.
माणुसकीला आम्ही मान देतोय, माणुसकीला मान देतोय.
मान हा माणुसकीला आम्ही मान देतोय,
एवढे दिवस तिने बोलवत होते, शब्दाला त्यांच्या मान देतोय. म्हणजे आम्ही गर्व असं करत नाही की बाबा आम्हाला एवढे
मान दिलाय.
भाकरी
दिवस तिने बोलवून जायचं नाही किंवा पैसे घेऊनच जायचं, असं काही नाहीये.
हा आणि माहिती का, नसते आले तर तुम्हाला पण माहिती झालं नसतं. आले तुम्हाला माहिती झालं, या आणि हॉटेलला भेट देऊन खाऊन जा जेवायला.
तुम्हाला, भाकरी अजून तुम्हाला दादा भाकरी,
सुरुवातच केली नाही त्यांनी अजून.
हम्म पुन्हा
तुम्हाला भाकरी आणू अजून?
हाय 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 पुन्हा.
पुन्हा चला जेवा या तुम्ही बी. क्वालिटी क्वांटिटी नंबर एक आहे, तुम्ही बी खा ना, आम्हाला पुन्हा सांगा की ताई खरंच भारी होती, मला कमेंटला उत्तर द्या. खरं बाबा. तर माहिती का, मला ह्या हॉटेलचा सगळा सरळ पत्ता सांगता यायचा नाही. जेवण तर एकदम नंबर एक आहे. तर हे हॉटेलचे मालक हे सर आहेत, तर ते तुम्हाला सगळा पत्ता सांगते. सर तुम्ही पत्ता सांगा हॉटेलचा, मला काय सांगता येत नाही.
नमस्ते, अ, मी प्राध्यापक संदीप सावगावे सर, हॉटेल भूमिपुत्र, आपलं हेरवाड आणि मजरेवाडी, अ, लक्ष्मीनगर तेरवाड, तालुका शिरोळ आणि जिल्हा कोल्हापूर. अ, या हॉटेलचं एक वैशिष्ट्य म्हणजे अ, जेवण हे आपलेपणाचं आहे आणि सगळं ताटवाटी हे सगळं मातीचं आहे. त्यामुळं आपली माती आणि आपली माणसे या भूमिकेतनं आम्ही अ, हे आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणि खऱ्या अर्थानं इथं अ, हजारे कुटुंबीय आणि पाटील कुटुंबीय हे खास करून जे इन्स्टावर अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, ज्यांनी आपला कब्जा केलेला आहे, नाव मिळवलेलं आहे आणि संघर्षातून आपली जीवनगाथा जे अ, जगत आहेत, अशी दोन्ही कुटुंब इथं आलेले आहेत.
तुम्हाला अजून भाकरी?
मनस्वी मी मला आनंद होतोय की अ, ते माझ्या हॉटेलसाठी व्हिजिट त्यांनी दिलेली आहे. धन्यवाद.
तर तुम्हाला पत्ता माहिती झालाय ना, तर भेट द्यायला लागते बरं का. तुम्हाला माहिती आहे मला तसलं ते काय म्हणतात खोटं बोलून काहीतरी हे करायला येत नाही. जे आहे ते माझं रिअल जिंदगी आहे. पट्टा पडाय जवळ आलाय, एक महिना झाला तुम्ही बघितला असेल व्हिडिओ इंस्टाग्रामला, जर बघितला नसला तर जाऊन बघा. सरची इच्छा होती एक महिना झाला, पण मला वाटलं नव्हतं की मी येईन आणि जेवण करून जाईन म्हणून. आज सव्वीस जानेवारी आहे, त्याच्या निमित्ताने मी आले या आणि जेवण करून चालले. खरंच भारी जेवण आहे, ताडवी मातीचं आहे सगळं. असं वाटायला लागलं माहिती का, मला असं वाटायला मी माझ्या आजीपाशी जेवलेले, तसं डबल माझ्या आजीकडे गेले. तरी या नक्कीच.
आणि दररोजच्या नैसर्गिक आपण दगदगीच्या जीवनातून जे या नैसर्गिक वातावरणात येऊन जेवण्याची मजाच वेगळी आहे. त्यामुळं जे सिटी लेवलला जे राहतात ते ग्रामीण लेवलला येऊन इथं येऊन जेवणाचा आस्वाद घेणं, आणि ते बी आपल्या जवळपासच आहे. इचलकरंजी, कोल्हापूर सिटी हे काही लांब नाही आहे. तुम्ही जवळपास इथं असल्यामुळे इथं येऊन एकदा व्हिजिट करा आणि एकदा फक्त चव घेऊन बघा. नेक्स्ट टाइम तुम्ही परतच्या वेळेला इथंच येणार.